नमस्कार मित्रांनो, मी ankush naitam. आज गडचिरोलीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख माननीय राज साहेब ठाकरे आज गडचिरोलीमध्ये पदार्पण झालेले आहेत मित्रांनो. तर चला बघू, राज ठाकरे काही वेळात आपल्या गडचिरोलीमध्ये पोहोचणार आहेत. तर आपण गडचिरोलीच्या चौकामध्ये आहोत मित्रांनो. बघा, राज ठाकरेच्या स्वागतासाठी जमलेले सर्व काही वेळामध्येच राज साहेब ठाकरे आपल्या गडचिरोलीमध्ये पदार्पण होतील. बघा मित्रांनो, काही वेळामध्येच राजसाहेब ठाकरे आपल्या गडचिरोलीमध्ये आगमन होत आहे मित्रांनो. बघा, त्यांचा स्वागतासाठी जमलेली आहे सर्व शिवसैनिक. सर्व इथं मनसे सेना उभी आहे मित्रांनो आज गडचिरोलीमध्ये. खरंच कुणाला बोलवण्याची गरज नाही, त्या माणसाला बोलून इथं समर्थक या ठिकाणी आलेले आहेत. मित्रांनो, गडचिरोली नगरीमध्ये साहेबांचे आगमन झालेले आहेत. बघा, साहेबांचे आगमन झालेले आहेत गडचिरोली नगरीमध्ये. साहेब आहेत राजसाहेब ठाकरे. वा वा, व्हेरी nice. साहेब साहेब साहेब, साहेबाच्या गाडीला एवढे घेरून आहेत की साहेबाला उतरायचा चान्स नाही आहे.
स्वागत चालू आहे मित्रांनो, बघा एवढी गर्दी अफाट. गाडीमध्ये आहेत बघा मित्रांनो साहेब, मॅडम, साहेब साहेब. तर मित्रांनो, काही वेळापूर्वीच राज ठाकरे आपल्या गडचिरोलीमध्ये त्यांचं आगमन झालेला होता आणि आताच ते सध्या रेस्ट हाऊसकडे गेलेले आहेत मित्रांनो. तर चला भेटूया आपण नवनवीन व्हिडिओमध्ये, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.